नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. डिसेंबरच्या हप्त्याबाबतचा जी आर आला का, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की डिसेंबरच्या हप्त्याबाबत महत्त्वाचा अपडेट काय आहे. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता वितरणासाठी जो जी आर आवश्यक असतो तर तो जी आर काढण्यास शासनाला उशीर झालेला आहे आणि आज अनेक जी आर आलेले आहे. सामाजिक न्याय विभागानं आज पाच जी आर काढलेले आहेत. तर या पाच जी आर पैकी चार जे जी आर आहे तर ते चार जी आर मुलांच्या वसतिगृहासंदर्भातील आहे आणि एक जो जी आर आलेला आहे तर तो नुकताच लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्याचा जी आर नुकताच आलेला आहे. आणि तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाचा निधी हा सामाजिक न्याय विभागाचा वळता केल्यामुळे आता आपला डिसेंबरचा हप्ता मिळेल किंवा नाही तर या संदर्भातील महत्त्वाचा प्रश्न अनेक जण विचारताना दिसून येईल. कारण बरेच जण डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार तर याच्या प्रतीक्षेत आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी खरं तर आजच डिसेंबरचा हप्ता वितरणाचा जी आर यायला अपेक्षित होता, परंतु तसे झालेले नाही. शासनाने सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं पाच जी आर काढले, परंतु त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीचा जी आर तर काढलेला आहे, परंतु निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवांच्या अनुदानाबाबतचा जी आर काढलेला नाही. त्यानंतर मित्रांनो या संदर्भात मी जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत तर त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहेत तर त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा केलेली आहे आणि त्यांनी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेले आहे येत्या दोन दिवसामध्ये संजय गांधी निराधार योजना व दिव्यांग बांधवांसाठी असलेल्या ज्या काही योजना आहेत तर त्या संदर्भातील डिसेंबरचा हप्ता वितरणाचा जी आर येऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो होऊ शकते आपल्याला अजून दोन दिवसाची वाट बघावी लागणार आहे. या दोन दिवसामध्ये होऊ शकतोय की डिसेंबरचा हप्ता वितरणाचा जी आर येऊ शकेल. कारण झालं काय की सामाजिक न्याय विभागाने लाडकी बहीण योजनेचा जो काही जी आर काढलेला होता आणि तो जी आर आल्यानंतर अनेक निराधार बांधव आणि दिव्यांग बांधव यांना असं वाटलं की हा जी आर आपल्यासाठी झालेला आहे, परंतु यामध्ये जर तरतूद जर आपण बघितली तर अतिशय कमी अशी तरतूद होती. दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये यामध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो या संदर्भातील संपूर्ण जी आर मी वाचलेला आहे, त्याची शहानिशा केलेली आहे आणि त्या संदर्भात लाडकी बहीण योजनेसाठीचा जो काही जी आर आहे तर तो आपला चॅनलवर नुकताच मी अपलोड सुद्धा केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आता हा जी आर लाडक्या बहिणीचा होता आणि आपला डिसेंबरचा जो काही जी आर यायला पाहिजे होता तर तो अजून आलेला नाही आणि येत्या दोन दिवसामध्ये ते येणे अपेक्षित आहे अशी वरिष्ठाकडून माहिती मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, एक ते दोन दिवसाचा प्रश्न आहे. एक दोन दिवसामध्ये हा जी आर हा जी आर येऊन जाईल आणि त्यानुसार लवकरात लवकर प्रोसेसिंग होऊन आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता जमा होईल. तर आता जे दिव्यांग बांधव ज्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एक पंधराशे रुपयेच मिळालेला होता तर त्या दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मिळणार आहे. परंतु त्यासाठी त्यांनी जे काम अगोदर सांगितलेलं होतं म्हणजे तहसीलमध्ये जाऊन आपली जी काही U D I D card संदर्भातील माहिती आहे तर ती अपडेट करणं गरजेचं होतं. ज्यांची माहिती अपडेट झालेली असेल तर त्यांना डिसेंबरचा हप्ता हा अडीच हजार रुपयाचा येऊन जाईल. त्याचबरोबर इतर निराधार बांधव आणि विधवा महिला यांना पंधराशे रुपयेच मिळणार आहे. आणि सध्या आता अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये होऊ शकते की निराधार बांधव आणि विधवा महिलांचं जे काही अनुदान आहे तर ते दिव्यांगांच्या बरोबरीने वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता अधिवेशनावर पूर्णपणे आपलं लक्ष आहे, त्यामुळे जे काही अपडेट येतील ते सगळ्यात अगोदर आपण आपल्या चॅनलवर दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, आपल्याला सुद्धा वाढ मिळू शकणार आहे. त्याचबरोबर डिसेंबरचा हप्त्या संदर्भातील जी आर सुद्धा लवकरच येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.